नमस्कार. तुम्ही जर सरकारी नोकरदार आहात तर तुमच्या निवृत्तीला फक्त 1 किंवा 2 वर्ष बाकी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अनेकदा निवृत्तीनंतर pension आणि gratuity मिळण्यास विलंब होतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्यासोबत काही उद्भवू नये यासाठी नोकरीत असतानाच काही गोष्टींची पूर्तता करणे आवश्यक असते. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभाग pension आणि ग्रॅच्युटीचे व्यवस्थापन करते. निवृत्ती वेतन लाभांचे वेळेवर वितरण आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीवर gratuity संदर्भात अनेक अपडेट्स या विभागाने दिले आहेत. तुम्ही जर सरकारी निवासस्थानामध्ये वास्तव्यास असाल तर तुम्हाला निवृत्तीचे किमान एक वर्ष आधी तुमच्या निवासस्थानाच्या स्थितीची संपूर्ण माहिती द्यावी लागते. त्यानंतर हे तपशील नो डिमांड सर्टिफिकेट म्हणजेच NDC जारी करण्यासाठी स्टेट डायरेक्टोरेटकडे पाठवले जाते. हे प्रमाणपत्र निवृत्तीच्या 8 महिन्याआधी मिळणे आवश्यक आहे. सरकारी निवासाशी संबंधित तुमच्याकडे कोणतीही थकबाकी नसल्याचे हे प्रमाणपत्र आहे. एक प्रकारे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा रेकॉर्डचा सर्वसमावेशक आढावा निवृत्तीच्या एक वर्ष आधी घेतला जातो. pension प्रकरणाचे सादरीकरण नियम 59 आणि 60 याप्रमाणे करावे लागते. विभाग प्रमुखाला संपूर्ण pension केस फॉर्मॅट 10मधील कव्हरिंग लेटरसह वेतन आणि लेखा कार्यालयाकडे पाठवावी लागते. निवृत्त कर्मचाऱ्यांकडून pension फॉर्म मिळाल्यापासून 2 महिन्याच्या आत हे केले पाहिजे. pension प्रकरण प्राप्त झाल्यानंतर लेखाधिकारी आवश्यक पडताळणी आणि तपासण्या पार पाडण्यासाठी प्रक्रियेचे पालन करतात. pension पेमेंट ऑर्डर मिळाल्यापासून 21 दिवसाच्या आत CPA म्हणजेच pension पेमेंट ऑर्डरची प्रत जारी करेल आणि pension वितरण प्राधिकरणाकडे ती पाठवेल. हे सर्व आधीच पूर्ण केले तर निवृत्तीनंतर तुम्हाला कसल्याही कटकटीशिवाय pension चा लाभ हा जलद गतीने मिळण्यास सोप्या पद्धतीने होईल. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.